वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. अखेर पलूस शहरातील 'त्या' रस्त्याचा आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी फोडला नारळ. पलूस नगर परिषद हद्दीतील तासगाव कराड रस्ता ते बाबा हवेली चौकापर्यंतचा अत्यंत रहदारीचा रस्ता गेली अनेक वर्ष प्रलंबित होता. जागोजागी या रस्त्यावर खड्डे पडून अक्षरशः चाळण झाली होती. जरा पाऊस पडला तरी डबकी साचत होती. अखेर सोमवारी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत पतंगराव कदम यांच्या शुभहस्ते पलूस नगर परिषद हद्दीतील तासगाव कराड रस्ता ते बाबा हवेली चौकापर्यंतचा रस्ता सुधारणा करणे या रस्त्याचा भूमिपूजन समारंभ पार पडला. या रस्त्याच्या कामासाठी सर्वसाधारण रस्ते अनुदान योजनेतून सत्तर लक्ष दहा हजार आठशे एकोणचाळीस रुपये निधी या कामासाठी मंजूर झाला आहे. या उद्घाटन सोहळ्यास कुलकर्णी गॅस एजन्सीचे मालक R D Kulkarni, doctor Manoj Ingalkar, Ram Gaikwad, Nandkumar Gaikwad, Gore paints Paras Gore, Rajvardhan Gondil, Ashish Rawal, R A एजन्सीचे रणजित पाटील, कल्पतरू इलेक्ट्रॉनिक्सचे रोहित जाधव, डी व्ही टूल्सचे प्रकाश पाटील, गटनेते सुहास पुदाले, परशुराम शिंदे, नितीन खारखांडे आबा, संदीप सिसाळ, मिलिंद डाके, ऋषिकेश आबा जाधव, अशोक मोरे, रोहित दळवी, राहुल दळवी, प्रसाद निकम, गजानन शिंदे, ब्रह्मणाळचे रावसाहेब पाटील, भीमराव भोरे, अशफाक मुल्ला, आदित्य वाघमारे उपस्थित होते.